आणि त्यामध्ये जर कुणबी समाजाला त्यामध्ये टाकलं मराठ्याबरोबर सर्वे करून, तर माझ्या विदर्भातला ओरिजिनल हा ओबीसी कुणबी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही लढाई काही आम्ही आमच्यासाठी लढत नाही आहोत. ही लढाईमध्ये उतरलो, पर्वा केली नाही. मुख्यमंत्र्यांनी विनंती केली तरी मानलो नाही, कारण ओबीसीचं रक्त आहे. अरे मायक्रो ओबीसी असेल तरी वडेट्टीवार कुठल्या भीतीला, कुठल्या धमकीला भीक घालत नाही, कारण सच्चाई के लिए हम लड़ने वाले हैं, झूठों से डरने वाले हम नहीं है, हे आम्ही दाखवून दिलं आहे. आणि यासाठी आपल्याला बांधवानो हा GR रद्द केल्याशिवाय आता आपल्याला थांबायचं नाही. काय तकलादू काम आहे हो. या संदर्भात आमच्या मनोहर पाटील, मनोहर भाऊ अहो GR काढला. यामध्ये स्थानिक चौकशी अहवाल यांना अर्जदार यांची पार्श्वभूमी सामाजिक कशी निवडायची यासाठी हा फॉर्म आहे. या फॉर्म मध्ये काय आहे माहिती आहे काय? गावातील कुडातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या व्यक्तीचे नावे त्यांच्या अर्जदाराशी जोडा आणि प्रमाणपत्र देऊन द्या. शहाण्या हो, तुम्हाला अक्कल आहे आणि आम्हाला अक्कल नाही. त्याच्या पलीकडं नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिलं तरी तो पात्र होईल. त्याच्या पलीकडे जाऊन जातीबद्दल कोणताही पुरावा नसल्यास त्याबाबत प्रमाणपत्र दिले असल्यास त्यालाही ओबीसी देऊन टाका. आणि मग त्यामध्ये सामाजिक पार्श्वभूमी कशी, तर कुणबीची संबंधित, कुणबींशी संबंधित सण उत्सव, उदाहरणार्थ बैलपोळा साजरे होतात का? आता ज्याच्या घरी बैल तो जोडी नेते पोळ्यात साजरा करतो, परंतु बैलजोडी साजरी केले, बैलजोडी म्हणजे पोळा साजरा केला की तो ओबीसी झाला, हे यामध्ये दाखवला. आणि त्याही पलीकडे जाऊन पुन्हा काय म्हटलं आहे, कुणबी आपले पूर्वजांचा पेराव हा धोतर, पूर्वजांचा पेराव धोतर, फटका, लुगडा, सोडी, चोडी होती काय? तुझ्या आजोबानं पाहिलं काय? आमच्या आजोबानं का हाप्यान घालून फिरत होता? आमचा आजोबा का जीन्सचं पॅन्ट घालत होता? अरे सर्वांच्याच पूर्वज हे धोतरच घालत होते. सर्वांचे पूर्वज आजा या लुगडच घालत होत्या. पण हे जर घालत असतील धोतर, फटका, लुगडा, चोळी, तोही कान ओबीसी, तोही कुणबी. हे असे शहाणपणाचे GR काढले. याच्या पुढे जाऊन पाय सांगतो आपल्याला, मूळ गावात समान आडनावाची कुटुंबे व नातेवाईक कुणबा करून बहुसंख्येनं राहत असतील तरी त्याले ओबीसी देऊन टाका. काय चाललंय, कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्राला? अरे आमच्यामध्ये भांडण लावायचं काम केलं. हा GR काढला आणि सरकार पुरस्कृत. अरे बसा 2 मिनिट, त्या 2-4 उभे आहेत ते तुमच्या मुळावर उठला हा GR, तुमचा उद्ध्वस्त करणारा हा GR, तुम्हाला बर्बाद करणारा हा GR आहे. हा GR जर रद्द झाला नाही तर तुमची पिढी तुम्हाला माफ करणार नाही. म्हणून बसा. त्या गोंदियाचे आता येऊन गेलेत ना आमचे बबलू भाऊ, कुठे गेले? जेवढ्या पोलीस भरती झाल्या त्यात गोंदियाचा एकही नाही, एकही नाही. पूर्ण मराठवाड्यात ओबीसीच्या ठिकाणी तुम्ही हलव, तुम्हाला काही नाही. आता महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री तुमच्या हातात घंटा देणार आहेत आणि ओबीसी नो घंटा हलवत बसा म्हणणार आहे. हलवा घंटा, वाजवा घंटा, खुर्ची आमची आणि तुमच्या हातात घंटा. हे चाललंय ना, सर्व जागा ते भडकावतील. म्हणून तुम्हाला विनंती करायला आलोय या मोर्चाच्या, भाट मोर्चाच्या माध्यमातून. आमची कोणाशी दुश्मनी नाही, मराठ्यांची अजिबात नाही. मराठा समाज बांधवांनो, ह्या आमच्या खूप जाती आहेत. अरे यातील जातीची अवस्था तुम्ही पाहाल, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील, अशा प्रकारची आमची अवस्था आहे. म्हणून आम्हाला विनंती आहे आमची की तुम्ही आमच्यात येऊ नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.